खंडाळा येथे राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न एचवर अनेक अपघात झाले. गावातून अतिवेगाने गाड्या जातात. हा अतिवेगच अनेकदा अपघाताचे कारण ठरतोय. या रस्त्यावर खंडाळा गावात गतिरोधक टाकण्यात यावी. यासोबतच हा रस्ता पूर्ण होऊन चार ते पाच वर्षे झाली, मात्र या रस्त्यावर बसवण्यात आलेले पथदिवे अद्याप कार्यान्वित करण्यात आलेले नाहीये. हे पथदिवे तातडीने सुरू करण्यासाठी प्रशासनाकडून योग्य ते पाऊल उचलले गेले नाहीये. हे पथदिवे तातडीने सुरू करण्यात यावे या मागणीसाठी खंडाळा येथील ग्रामस्थ बाळासाहेब जानराव हे मंगळवार तारीख चार पासून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहे. जोपर्यंत दोन्ही प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी भूमिका जानराव यांनी घेतली आहे.
आज तुम्ही उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेला आहात, काय मागणी?
आमची मागणी, आम्ही पंचवीस जवळपास पंचवीस तारखेपासून जो आमच्या खंडाळा गावाचा एक विषय आहे की तिथं एक महा सातशे बावन्न महामार्ग त्या ठिकाणी गेलेला आहे आणि खूप मोठं गाव असल्यामुळं वीस हजार लोकसंख्येचं गाव, त्याला दहा पंधरा खेडेगाव जोडलेले असल्यामुळं आणि तो महामार्ग आहे, त्या महामार्गावर रहदारी आणि खूप ट्रॅफिक असल्यामुळे त्या गावात गर्दी असती आणि तिथं त्या ठिकाणी महामार्ग झाल्याने खूप मोठ्या स्पीडमध्ये गाड्या असत्या आणि तिथं गर्दी त्या गावामध्ये असती आणि ती हृदय गर्दी आणि स्पीड या दोन्हीचं हे झाल्यामुळं अनेक जणांचे त्या खंडाळ्या गावामध्ये प्राण त्या ठिकाणी गेलेले. म्हणून आमची एक पंचवीस तारखेला मागणी होती की आम्ही निवेदन विविध कार्यालयामध्ये दिले की आम्हाला त्या महामार्गावर गतिरोधक झाले पाहिजे आणि त्या ठिकाणी ज्या महामार्गावरील की केंद्र सरकारने राज्य सरकारने अशी त्या ठिकाणी हे केलं होतं की जिथं नगर परिषद असेल, नगरपालिका असेल किंवा गाव असेल त्या ठिकाणी लाईट जी स्टेट लाईट आहे त्या ठिकाणी स्टेट लाईट बसवली आणि त्या स्टेट लाईट त्या गावाला एक चांगली ऊर्जा मिळावी, त्या गावाला एक चांगलं रूप मिळावं म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकारने त्या ठिकाणी कोटी रुपयाचा खर्च करून त्या ठिकाणी पाईप साठते आहे, चार वर्ष झाली परंतु ती लाईट चालू होत नाही. म्हणून या खंडाळा गावातील सर्व गावकऱ्यांची एकच विनंती होती, या ठिकाणी गतिरोधक झाली पाहिजे आणि स्टेट लाईट चालू झाली पाहिजे. म्हणून ह्या निमित्ताने आम्ही एक अठ्ठावीस तारखेला रस्ता रोको आंदोलन ठेवलं होतं. काही अधिकाऱ्यांच्या मध्य मध्यस्थीने काही कारण त्यांनी सांगितलं आणि त्यांनी चार दिवस आमच्याकडे मागितले, म्हणून आम्ही अठ्ठावीस तारखेचं रस्ता रोको आंदोलन रद्द करून त्यांनी चार मार्च आम्ही दिलं होतं. चार मार्च झाला परंतु कोणत्याही आमच्या त्या ठिकाणी कामाची त्यांनी मार्ग त्या ठिकाणी लागला नाही. आज आम्ही जे आमरण उपोषणाचा जो जो विषय होता त्या दिवशी सांगितलं होतं की नाही तर आम्ही चार तारखेपासून या ठिकाणी आमरण उपोषण चालू करणार आहे. आज चार तारखेला आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलं.
वैजापूर तालुक्यात कुठलंही चांगलं काम असो, ते जर कोणी करीत असेल, ते पूर्ण करण्यासाठी कोणी उपोषण करीत असेल, कोणी आंदोलन करीत असेल किंवा कोणी रस्त्यावर उतरत असेल, ते अशा चांगल्या कामासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही नेहमीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा असतो आणि बाळासाहेब ही खूप चांगलं काम करत आहे, म्हणून बाळासाहेबाच्या उपोषणाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा आहे. आणि प्रशासनाला एक विनंती करतो की कुणाचा जीव जाण्यापेक्षा लवकरात लवकर काय होईल ती कारवाई करून लवकरात लवकर मार्ग काढावा ही विनंती करतो आणि थांबतो.
मी रियाज खान, राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी जनशक्ती प्रदेश उपाध्यक्ष. आज गेल्या एक महिन्यापासून जानराव आमचे एका स्ट्रीट लाईटसाठी आणि ब्रेकरसाठी आंदोलन करत आहे. त्या आंदोलनाला आज पूर्ण महाराष्ट्राच्या संघटनेचा पाठिंबा जाहीर करतो आणि जर यांची मागणी पूर्ण केली नाही तर याच्या पलीकडे जाऊन पूर्ण संघटना रोडवर उतरून त्यांच्यासोबत तीव्र आंदोलन करण म्हणून एक इशारा प्रशासनाला व शासनाला देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.